नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
शिवसेना हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा
चे सैनिक वेडे करू जीवाचे रान.
सुनील केदार आमदार यांचं करायचं काय?
आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान.
पण पुन्हा एकदा भारत देशा बनवू हिंदुस्थान, हिंदुस्थान.
सुनील केदार. लाडक्या बहिणींचा सावत्र भाऊ यांनी लाडकी बहीण योजना बंद करावी यासाठी हायकोर्टात धाव घेतले, तर आमच्या सर्व लाई लाडक्या बहिणींवर हा अन्याय होतो, तो अन्याय आम्ही सहन करणार नाही. आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना महिलांना सबळी करण्यासाठी ही योजना चालू केली होती, तर ती योजना महिलांच्या तळागाळात राहणाऱ्या गोरगरीब महिलांपर्यंत पोहोचलेली आणि त्या पुढे चालू राहिली पाहिजे असं आमच्या सर्व शिवसेना महिला आघाडीचं मत आहे. आणि आपले स्थानिक आमदार बालाजी किणीकर यांनी याच्यासाठी पुढाकार घेतला आणि त्यांना सगळेजण सहमत करत आहोत. तर ती योजना बंद पडू नये म्हणून आम्ही सगळ्या महिला आघाडीने शिवाजी चौकामध्ये आंदोलन धरलेलं आहे. ते हे आमदार सुनील केदार यांचं करायचं काय?
तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.